हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही? मग चांगलेच असणार. तर मग मी आता रात्रीला जाणार आहे गाईज बाहेर आणि मी तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे. बाबडाची पण तयारी झाली आहे. खाली बाबडाले पॅन्ट घालायचा बाकी आहे. तर मी जाणार आहे आज, सांगून देते तुम्हाला, महालक्ष्मी टेम्पलला. कारण महालक्ष्मीला लई दिवसाचं दर्शन घ्यायची माझी इच्छा होती की जायचं जायचं बा, जायचं बा. तर मग ते आमची माधुरी आणि सरिताताई, माझा भाऊ, माझा भाऊ तर आम्हाला तिकडून घ्यायला येणार आहे, पण आम्ही इकडून जाणार आहे दोघी तिघीजणी babda, कारण बाबड्यालाच मला घेऊन जायचं होतं दर्शनाला मेन म्हणजे. तर आज दिवस तो निघाला आहे आणि आज मी जाणार आहे. आणि मी असा लुक केला आहे, कसा दिसत आहे? मी असा ड्रेस घातलेला आहे मस्त भारीपैकी. आम्ही ड्रेसच घालणार होतो आज, कारण मंदिरामध्ये तुम्हाला तर माहीत आहे जीन्स विन्स घालता येत नाही, ड्रेस घालून जातात. तर काही चला मग निघाल्यावर तिथे पोचल्यावर काय होते का, कसं काय कसं दर्शन होते ते तुम्हाला कळणारच. तर चला समोर भेटूच या आपण. आता बसलोय भावाच्या गाडीत, भाऊ गाडी चालून राहिला आणि तिकडं माझी माधुरी बसली आहे समोरच्या सीटवर ना. आम्ही दोघं बसलो इकडे आणि चाललोय आता महालक्ष्मीला. तर आता वाजले का नाही? <laughs> एक हसवू नको. 9 वाजले, 9 वाजले. तर 10 वाजता बोलत आहे वाले बंद होते. आता माहीत नाही जाणं होते का नाही.
आपण मागे पण आलो होतो.
टाईमावर का दर्शन भेटते का नाही. तर आता एवढ्या इच्छुकतेने तर चाललो. आता ते विमानच बोलवलं, पण आता काही माहीत नाही आम्हाला. जर देवी माईनं बोलवलं असेल तर लवकर पोहोचू, अगर नाही बोलवलं तर बाहेरून दर्शन होईल आमचं असं वाटत आहे. हाय माधू, बघ, बोल बोल.
भेटणार म्हटलं दर्शन.
भेटणार.
कॅमेऱ्यात बोल.
कॅमेऱ्यात बोल.
तुला म्हणते.
कॅमेऱ्यात जा.
तर काही भेटणार बोलत आहे तर भेटलंच पाहिजे, माझी तेच इच्छा आहे. आणि चला तर मग तिथे पोचल्यावर भेटूया. तर काही babda झोपला होता गाडीतून उठला आणि झोपीतच आहे. आणि आता आम्ही आलो आहे महालक्ष्मी मंदिराकडे आणि इकडे घेत आहे आम्ही आरतीचं ताट घेत आहे. इकडे बघा, मंदिराच्या समोर आहे उभे. आणि आता मी घेत काय घेतलं? हा घे.
50 वाले दे.
हा, पुन्हा दे जायचं, पुन्हा एकदा मी दे देते. तर आरतीचं ताट घेत आहे.
चप्पल इथेच ठेवा लागेल.
चप्पल इथेच ठेवायची. मावशी बोलते इथे चप्पल ठेवा. बघ babda, चल बाबडू, चल पिल्लू या.
पैसे देते, येऊ उशीर नाही.
तिकडून आल्यावर दे, तिकडून आल्यावर दे. हां चल. मग याची बाबूची चप्पल काढा.
काढा पटकन, बंद.
काढते मी, पकड.
तर काही मंदिर जे आहे बंद झालेलं नाही, आम्हाला भेटणार आहे आता दर्शन. आम्ही चाललो आहे. <laughs> माधू बघा, माधूचं लुक. आणि सरिता ताई येणार होती, ते आलीच नाही. आमच्यासोबत चाट दिली तिनं वेळ.
घालणार होतं नंतर.
आ? हा हा. तर काही ते बघा, आम्ही चाललोय, आलो आहे जिन्याहून. हा कर बंद बंद कर.
कुठून जायचं? लेडीज.
दर्शन बघा इथे महालक्ष्मी, इथे माझं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही इथे जे आहे फोटो काढून राहिलो, तर अलाउड नाही बोलते, तरी पण आम्ही थोडे काढून राहिलो फोटो. बोलते आता बाहेर आलो आहे महालक्ष्मी मंदिराच्या, हे बघा. आणि इथे आम्ही उभा आहे, इथे आता आम्ही थोडं फोटो काढते. आणि दर्शन मस्त झालेलं आहे, काहीच टेन्शन नाही, मस्त वेळेवर झालेलं आहे. आणि बाबडाचं पण मस्त झालं आहे, बाबडा पण छान खेळून राहिला. आणि हे बघा, माझा भाऊ मागून आला दर्शन घ्यायला, पण त्यांनी काही घेतलं नाही दर्शन. आणि ते इथे आता फोटो काढत बसला आहे माधुरीचे, आणि मी पण काढणार आहे फोटो. आणि लय बरं वाटलं दर्शन करून, आणि माझी इच्छा होती ते पूर्ण झाली.
आता खेळतो बघितलं.
ते मी बसली पण आहे आणि मला बसून बरं वाटून राहिली, तर थोडा वेळ बसते मस्त. आणि यांचे फोटो काढणं होते तोपर्यंत. आणि बाबडा जो आहे, बाबडा पण माझ्याकडे येत आहे. हा बस बेटा, नको रे तसा करू बा.
जा तिकडं.
ए.
ओ बाबडे, बघ कसा बघतो मामाकडे.
पाऊस कसं पडतो. येऊ नका इकडं.
मामा म्हणतो येऊ नको इकडे, असा करतो त्याला. आणि हे मला बघा देवाकडून आलेला आहे. मी पूजा केली होती तर मला फूल भेटला आहे आणि नारळ भेटला आहे, देवाचा प्रसाद. आणि हा प्रसाद आम्ही घरी घेऊन जाणार आणि घरी ठेवणार देवाचा आशीर्वाद म्हणून. आणि हे खोबरं जे गोल भेटलंय ते हे खाणार. हे बघा सगळे दर्शन घेऊन मस्त फोटो काढत आहे.
सांबारा माहिती आहे.
आतमध्ये छान वाटत आहे, म्हणजे खूपच छान वाटून राहिलं मला तर. आणि
आम्हाला वाटत होतं की दर्शन मिळणार नाही महालक्ष्मी मंदिरमध्ये, पण मिळालं. प्रदीपनी लवकर आणलं. आमचे ड्रायव्हर खूप छान आहे.
ड्रायव्हर नाही, भाऊ आहे, हा माझा भाऊ आहे.
ग्रेट बॉय आहे, ग्रेट बॉय. त्यांनी वेळेवर आणलं आणि बोलला की मी येत नाही, पण बरोबर मागे मागे.
हा.
राईट.
फोन ना उचलला माया.
बाबडा बघा, बाबडा कुठे चालला, मस्त खेळून राहिला. तिकडे बघा बाबडाकडे, बाबडाकडे बघा, बघा बाबडे, बघा बाबडा बघा तिथे थांबला आहे.
कुठे यातला फोन उचलाचा? हे बघ.
हा वापस येत आहे. आणि बघा आला आला आहे पळत.
सांगायचं पोलीसवाल्याले. ट्रॅकिंग आहे, उचलाचा धोक्यात गेले पोलीसवाले.
हे बघा,
फोन उचलाचा. मग तुला फोन कसला उचलला मावाला?
तो सोडून जाणार नाही माहिती आहे, बरोबर मम्माकडे. त्याला माहित आहे आपली फॅमिली इकडे आहे सगळी, तर आपण कुठे जाणार नाही आहे, तो बरोबर येणारच आमच्याकडे.
जसा मामा आहे तसा भाषा आहे, काही फरक नाही आहे, एक मिनिट पण नाही, म्हणजे असं डुप्लिकेट.
<laughs> हा.
गाईज, मेन म्हणजे आम्हाला महालक्ष्मीजीची आरती भेटली, म्हणजे एवढं सौभाग्य आम्हाला भेटलं ते आम्ही म्हणजे हेच करू शकत नाही आहे ना. आरती भेटली, लय बरं वाटून राहिलं. आरती संपली आहे आणि मंदिर पण बंद झालं आहे. बघा, आम्ही इथेच आहे, मंदिर बंद केलेलं आहे महालक्ष्मीजीचं. आमचं झालं आहे दर्शन, आता आम्ही चाललो आहे रस्त्यानी घरी, आता बाहेर पडणार. तर चला मग भेटूया पुन्हा. हे बघा, मला धक्का मारते, ब्लॉग बनवते तर राग येतो. तर मी आता फोटो काढते माधूसोबत. हा बघा, माझा फोटो नाही काढत. मी गेली का तिथे एकटीचा माधुरीचा फोटो काढते. आणि चला मग. तर गाईज, हे बघा, आम्ही निघालो आहे बाहेर आता. जिना <laughs> जिना उतरून राहिलो आणि बाबडा बघा, बाबड्याच्या उड्या. हे बघा, हे बघा, हे बघा. हा. आणि माधू आमची, आम्ही दोघी पण चाललो आहे सोबत. आता बाहेर पडत आहे जिन्याहून. हे बघा, आता हे जे आम्ही घेतलं होतं, काय घेतली, फूल घेतले होते ना आपण, ते ही वापस करून देते. आणि हा चप्पल पण आहे तिथे आमची, चप्पल घालून आम्ही आता निघतो. बाहेर पडल्यावर काही लोकांना दर्शन भेटले नाही, तर तिथे दरवाजातून, हो, दरवाजातूनच दर्शन घेत आहे.
स्वीट घेते काही आपण इकडून.
आमचं झालं आहे मस्त आणि आता आम्ही चाललो आहे तिकडून. स्वीट घेते थोडं काहीतरी. तर काही इथे घेते प्रसाद.
250 रुपये पाव.
हे कोणता कंदी पेढा ना?
हाँ, वो कंदी पेड़ा कम शक्कर में और ये वाला
वो कौन सा है?
ये मीडियम शक्कर है, 150 रुपये पाव है.
कम शक्कर वाला ही दो, कम शक्कर वाला ही दो, सौ का दे दो.
ये 200 रुपये.
ये वाला आधा पाव
तो गाइस, प्रसाद ले रहे हैं यहाँ से अभी. और तू क्या घेत आहे?
याला हा मोतीचूर लड्डू कंदी आणि
साठी मोतीचूर लड्डू आणि काजू कतली घेत आहे. आम्ही आता येऊन बसलो आहे गाडीत, आता चाललो आहे घरी. आणि बघा आम्ही काय काय घेतलं. महालक्ष्मीची मूर्ती घेतली याच्यात आणि पेढा घेतला आहे, कुंकू घेतला आहे आणि हळद घेतली आहे आणि देवाचा प्रसाद जो होता तो वाला.
मी तिकडे उष्ण कुठं?
आणि यांनी पण घेतलेला आहे प्रसाद, मोतीचूर लाडू आणि काय काजू कतली. आणि मी पण कंदी पेढा घेतला आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. तर गाईज, बाय बाय. आता आम्ही थकलो आहे आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पाहत राहा माझे ब्लॉग.
हा लड्डू, लड्डू चरा.
चला, बाय बाय. बाय बाय कर माधू.
बाय.
अमू नाही, अमू नाही म्हणते.
हा.